सदाशिवनगर, तालुका माळशिरस येथील रत्नत्रय संस्थेचा 21वा वर्धापन दिन रत्नत्रय परिवाराचे संस्थापक माननीय श्री अनंतलाल दादा दोशी यांच्या शुभहस्ते साजरा करण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे चेअरमन आणि सदाशिवनगरचे विद्यमान सरपंच वीरकुमार भैया दोशी, शंकर कारखान्याचे संचालक रामदास कर्णे, डीसीसी बँकेचे शाखा अधिकारी लोंढे साहेब, कर्तव्यदक्ष संचालक प्रमोद जोशी, संचालक रामदास गोफणे, जगदीश राजमाने, अजय गांधी, सोमनाथ राऊत, तज्ज्ञ संचालक सुरेश काका कुलकर्णी, विलास साळुंके आणि सचिव ज्ञानेश राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कर्तव्यदक्ष संचालक प्रमोद दोशी यांनी यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की रत्नत्रय पतसंस्था ही 21व्या वर्धापन दिन साजरा करत आहे. 22व्या वर्षात यशस्वी पदार्पण करत असताना संस्थेनं 22 कोटींच्या ठेवीचा आकडा पार केलाय. हा आकडा संस्थापक आणि संचालक मंडळावर सर्व ठेवीदारांनी ठेवलेला विश्वास. आपली संस्था ही संपूर्ण संगणीकृत असून ऑनलाईन व्यवहार करत आहे. सर्व सभासदांना SMS सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. संस्थेमार्फत सभासदांना भारतात कुठेही डीडी काढण्याची, RTGS, NEFTच्या माध्यमातून पैसे ट्रान्सफर करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. तसेच सर्व वाहनांचे इन्शुरन्स, नवीन पासपोर्ट, पॅन कार्ड काढणे, QR payment अशा विविध सुविधा संस्थेमार्फत सभासदांना पुरवल्या असल्यामुळे व्यवहार सुरळीत चालू आहेत, असं ते म्हणाले. यानंतर संस्थेचे संस्थापक श्री अनंतलाल दादा दोशी म्हणाले की लवकरच आपली पतसंस्था ही स्वमालकीच्या जागेमध्ये भव्य अशी इमारत बांधत आहे आणि यापेक्षाही चांगली सेवा सभासदांना देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं ते म्हणाले. यानंतर तज्ज्ञ संचालक सुरेश काका कुलकर्णी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले आणि पुढील काळात ही संचालक मंडळ संस्थेच्या प्रगतीसाठी कायम संस्थेच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील, असं सांगितलं. तसेच महिला दिनानिमित्त पतसंस्थेनं रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा आयोजित केल्या होत्या. याचंही बक्षीस वितरण संस्थेचे संस्थापक श्री अनंतलाल दादा जोशी यांच्या शुभहस्ते करण्यात आले. खुला गट रांगोळी स्पर्धा प्रथम क्रमांक प्रीती राम कुलकर्णी, द्वितीय क्रमांक अमृता महेश मोहिते, तृतीय क्रमांक प्राजक्ता मनोज दांगट. खुला गट चित्रकला स्पर्धा प्रथम क्रमांक मेघा संदीप चव्हाण, द्वितीय क्रमांक स्वाती रामचंद्र शेंडगे, तृतीय क्रमांक निकिता राहुल मगर. लहान गट चित्रकला स्पर्धा प्रथम क्रमांक मयुरी तानाजी सालगुडे, द्वितीय क्रमांक आदिती अमित कुमार करणे, तृतीय क्रमांक श्रुती दत्तात्रय शिंदे, उत्तेजनार्थ अक्षता निलेश गांधी. लहान गट रांगोळी स्पर्धा प्रथम क्रमांक समीक्षा नाना कोकरे, द्वितीय क्रमांक समीक्षा महेंद्र कापसे, तृतीय क्रमांक श्रीलेखा दीपक जाधव या सर्वांना बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन संस्थेचे चेअरमन वीरकुमार भैया दोशी यांनी मांडले. तर सदर कार्यक्रम पार पाडण्यासाठी संस्थेचे हेमंत कुलकर्णी, वैभव मोडासे, मंगेश जगताप, TD Deshmukh, Neeta Ranaware, Vikram Palve, Yuvraj Walkunde, Ranjit Gorde यांनी काम पाहिले. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.